नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi. Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांना या देशाला दिलेले संविधान ही देशासाठी मोठी देणगी आहे. त्याचबरोबर संविधान दिलेला सर्वांना समान एकमताचा अधिकार यामुळे देशाची लोकशाही मजबूत आहे, तिला कधीच धोका निर्माण होऊ शकत नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, एक विचारवंत आणि समाजाला दिशा देणारे एक व्यक्तिमत्व अशी ओळख असणाऱ्या बाबासाहेबांना माझे अभिवादन आहे, अशा शब्दात अहिल्यानगरचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. ते आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते.
अजय वैलुबे मित्र परिवाराच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय शिंदे साहेब, सर्व उपस्थित असलेले बार असोसिएशनचे सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, पदाधिकारी, आज या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.